एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, आम्ही अनेकदा तिथं एकत्र बसून साधारण एकंदरीत राज्य सरकारच्या संदर्भामध्ये येणाऱ्या पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये महायुतीची लाईन ऑफ ऍक्शन काय असली पाहिजे, अशा पद्धतीची बरीचशी चर्चा त्या ठिकाणी केलेली आहे. आम्ही देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बरेच प्रमुख सहकारी भुजबळ साहेबांच्या सहित त्या ठिकाणी होतो. आम्ही पण त्या बाबतीमध्ये चर्चा केलेली आहे. आज हा वर्धापन दिन साजरा करत असताना मला डोळ्यासमोर येतोय, काळ वेळ कुणाकरता थांबत नसती. बघता बघता 25 वर्ष पूर्ण झाली. 10 जून 1999ला शिवाजी पार्कलाच प्रचंड संख्येने महाराष्ट्रातला आणि देशातल्याही काही भागातले नेतेगण आलेले होते, कार्यकर्ते आलेले होते आणि त्याच्यातनं स्वाभिमानातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना करण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. स्वतः पवार साहेब, संग्रामजी, तारिक अनवर आणि बाकीचे सगळेच मान्यवर त्यावेळेसचे, मग भुजबळ साहेब असतील, विजयदादा असतील, पदमसिंह पाटील असतील, मधुकरराव पिचड असतील, आणि आम्ही सगळेजण सेकंड फळीतले कार्यकर्ते होतो. आणि त्याच्यामध्ये समीरनं पण अतिशय महत्वाची भूमिका एकंदरीत तिथलं स्टेज आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी करण्याच्या करता प्रयत्न केलेला होता. आपण सगळे
आज आपल्याला एवढंच ठरवायचं आहे की गेले 25 वर्ष आपण विचारधारा वाढवायचा प्रयत्न केला, आता मजबूतीनं आपण हा पक्ष आणखीन पुढे नेऊया. 3 एक महिन्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक येईल. मी तुमची, माझी, सगळ्यांची जबाबदारी आता एकच लक्ष आणि ते लक्ष म्हणजे 3-4 महिन्यांनी निवडणुकीचा निकाल लागल्याच्या नंतर महाराष्ट्राची सत्ता तुम्हा लोकांच्या हातात आहे. ही भूमिका आपण कुठल्या परिस्थितीत करणार आणि ती करत असताना त्या सत्तेचा उपयोग अधिक लोकांना कसा होईल, शेवटच्या घटकाला कसा होईल, हे सूत्र घेऊन आपण काम करायचं आहे. या संबंधीचा निर्धार हा आजच्या दिवशी आपण करूया.